नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत केसांच्या आरोग्याबद्दल. आपणाला सर्वांनाच माहीत आहे की आजकाल केसांच्या समस्या वाढलेल्या आहेत. केस गळणे, केसांची वाढ नीट न होणे, त्याचबरोबर केस अकाली पांढरे होणे अशा अनेक समस्या आहेत. त्याच्याबद्दलचे उपाय, केस निरोगी आणि चमकदार कसे करायचे याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका. आजकाल लहान मुलींपासून ते मोठ्या महिलांपर्यंत अनेकांना निरोगी आणि सुंदर केस असावेत असे वाटते. आपले केस मुख्यत्वे आपल्या अनुवंशिकतेवर अवलंबून असतात. केसाचा पोत, केसांचा रंग इत्यादी अनेक गोष्टी आपल्याला आपल्या आईवडिलांच्याकडून प्राप्त होतात. परंतु दुसरीकडे जर आपण आपल्या केसांची योग्य काळजी घेतली आणि त्याचबरोबर योग्य संतुलित आहार घेतल्यास आपले केसही सुंदर, चमकदार आणि घनदाट होतात. काळ्याभोर रेशमी केसांचे आकर्षण सर्वांनाच वाटते, परंतु या गोष्टीसाठी बाह्य उपचारांच्या बरोबरच इतर अनेक गोष्टीही सहाय्यभूत असतात. जाणून घेऊया सुंदर निरोगी केस मिळवण्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो. तसं तर केसांची निर्मिती ही आईच्या पोटात असल्यापासून सुरू असते. काही नवजात शिशूंना जन्मताच अगदी छान दाट जावळ असते, तर काहींचे खूपच विरळ असते. त्याचप्रमाणे काहींचे काळेभोर केस तर काहींचे तांबूस, पिंगट, छटा असलेले केस असतात. आयुर्वेदानुसार आपले शरीर हे रस, रक्त, अस्थि, मज्जा, मांस, त्याचबरोबर मेद, शुक्र या सप्तधातूपासून बनलेले असतात. केसांचा आधार हा अस्थिधातूचा मल आहे. म्हणून शरीरातील कॅल्शियम अभावी हाडे कमकुवत झाली तरीही केस गळती सुरू होते. त्याचबरोबर प्रतिकारशक्ती कमी झाली की केस गळण्याचे प्रमाण वाढते. म्हणून आजारपणानंतर विशेषतः मलेरिया, टायफॉइड किंवा इतर मोठ्या आजारामुळेही केस गळण्याचा प्रकार वाढलेला आपल्याला दिसून येतो. शरीरातील त्रिदोषांचाच म्हणजे वात, पित्त आणि कफ याचा केसांच्या रंगावर, पोतावरही परिणाम होत असतो. वात प्रकृतीच्या व्यक्तींचे केस हे सामान्यतः रुक्ष, तुटक व गळणारे असतात, तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचे केस हे पिंगट रंगांचे, विरळ, कोमल असू शकतात व यांना टक्कल पडण्याची शक्यता अधिक असते. कफ प्रकृतीच्या व्यक्तीचे केस मात्र घनदाट, काळे, बरोबर मजबूत असतात. गरोदरपणी आईने जर योग्य कॅल्शियमयुक्त आहार सेवन केला तर बाळाचे केस छान होतात. शरीरातील लोहाचे प्रमाण कमी झाल्यास केस पांढरे होण्याची समस्याही निर्माण होते. यासाठी आहारातील मोड आलेली कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, सुकामेवा यांचा समावेश जरूर करावा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे अन्न लोखंडी तव्यावर किंवा लोखंडी कढईत शिजवलं पाहिजे. चुकीच्या पद्धतीने वजन कमी करण्याच्या नादात महिला, आता तरुण मुलं आहारावर बंधनं घालतात, परंतु आवश्यक पोषणमूल्य अथवा योग्य जीवनसत्व शरीरास न मिळाल्यास केस गळती होते आणि केसांचं आरोग्य बिघडतं. सध्याच्या वातावरणामध्ये असलेलं प्रदूषण, हवेतील धूळ, कडक ऊन यामुळे केस कोरडे, रुक्ष होतात. त्याचप्रमाणे सतत येणारा घाम किंवा घाई गडबडीत आंघोळीनंतर किंवा केस धुतल्यानंतर केस नीट न सुकवणं किंवा ने नीट न पुसण्यामुळे ओलसर, केसात कोंडा होणे, खाज येणे, पुरळ उठणे किंवा कधीकधी चाई येणे यासारख्याही समस्या निर्माण होतात. याचा परिणाम थेट केस गळतीवर होतो. केसांची निगा नीट न राखल्यास अस्वच्छतेमुळे लिका, उवा या गोष्टींचाही प्रादुर्भाव होतो. त्यासाठी आपला स्वतःचा कंगवा इतरांना न देणे, त्याचबरोबर कंगवा, हेअर ब्रशेस वेळोवेळी स्वच्छ करणे गरजेचं आहे. पार्लर, सलूनमध्ये जाताना जी स्वच्छतेची काळजी घेतात असे पार्लर, सलून आपण निवडले पाहिजे. त्याचबरोबर केस स्वच्छ करण्यासाठी केमिकलयुक्त शॅम्पू, कंडिशनर, सिरम्स यांचा अतिरेकी वापर जरूर टाळावा. याऐवजी आयुर्वेदिक नैसर्गिक शॅम्पूचा तसेच आवळा, रिठा, शिकाकाई अथवा असे घटक असलेल्या पावडरी असतात ना, यांचा वापर करावा. केसांना आठवड्यातून किमान दोनदा तरी केसांच्या मुळापर्यंत चांगला मसाज करावा. केस बांधताना अथवा वेगवेगळ्या केशरचना करताना केस अगदी घट्ट बांधू नये, तर भर उन्हात फिरू नये किंवा फिरताना स्कार्फ किंवा टोपी डोक्यावर असू द्यावी. बाईकवर जाताना वाऱ्यावर केस मोकळे सोडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. केस सुकवताना जोरजोराने झटके देणे अथवा जोरजोरात विंचरणे योग्य नाही. त्याचप्रमाणे केसांच्या मुळांना दुखापत होऊ नये यामुळेही केस तुटतात. केसांसाठी माका, भृंगराज, ब्राह्मी, शिककाई, कढीपत्ता, रिठा, जास्वंद, मेथी, कलोंजी, सुगंधी कचोरा, आवळा, तुळस, कोरफड, नीम, नागरमोथा, वडाच्या पारंबा, वटांकूर या वनस्पतींचा अवश्य वापर करावा. त्याचबरोबर केस वेगवेगळ्या रंगात रंगवणे, डाय लावणे टाळावे. केस काळे करण्यासाठी मेहंदी, आवळा, कॉफी पावडर, बीटरूट, जास्वंद अर्कापासून बनवलेला नैसर्गिक हेअर पॅक जरूर वापरावा. त्याचबरोबर या बाह्य गोष्टींसोबतच आहारात योग्य बदल करून पोषण मूल्यांनी भरघोस आहार घेतल्यास केसांचे आरोग्य उत्तम राहते. त्यासाठी आहारात अंडी खाणे हा एक पर्याय आहे. अंड्यामध्ये प्रथिने व बायोटीन नावाचे घटक असतात, त्यामुळे केसांचे आरोग्य उत्तम राहते. हिरव्या पालेभाज्या ज्या जीवनसत्व व लोहाने समृद्ध असतात त्यांचा आहारात जरूर समावेश करावा. पालेभाज्यामध्ये ऑक्सिजन पुरवण्याचे गुणधर्म असतात. आवळा, लिंबू, संत्री, मोसंबी ही फळे क जीवनसत्वयुक्त असतात. क जीवनसत्वामुळे आहारातील लोहाचे शरीरातील चांगले शोषण होते. बदाम, अक्रोड या सुक्यामेव्यामध्ये ओमेगा थ्री फॅट असतात व त्यामुळे आपले केस दाट व मजबूत होण्यास मदत होते. दही हे एक उत्तम प्रोबायोटिक आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन बी, ई हे मुबलक प्रमाणात असतात. नारळ किंवा खोबऱ्यामध्ये असणारे तेल हे ई जीवनसत्वयुक्त व क्षारयुक्त असते, त्यामुळे केस घनदाट व चमकदार होतात. त्याचप्रमाणे दिवसातून किमान सात ते आठ ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे. पाण्याअभावी केस गळतीचे प्रमाण वाढते. भोपळ्याच्या बिया, सूर्यफलाच्या बिया, चिया सीड्समध्ये झिंक, मॅग्नेशियम, सेलेनियम यासारखे क्षार जे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात, म्हणून त्यांचेही सेवन केसांसाठी उपयुक्त ठरते. त्याचबरोबर केसांच्या उत्तम आरोग्यासाठी आहारात मसालेदार, तेलकट, अतिखारट पदार्थांचा वापर टाळावा. पुरेशी झोप, योग त्याचबरोबर शांत अखंड झोप घ्यावी. सूर्यनमस्कार, योगासने, ध्यान अवश्य जरूर करावे. चहा, कॉफी, धूम्रपान, मद्यपान टाळावे. हिरव्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, कडधान्ये, विशेषतः मोड आणून कडधान्ये खावीत. अंडी, मांस, दही यासारख्या पदार्थांचा आहारात समावेश करा. अशा प्रकारे जर आपण आपल्या केसांची काळजी घेतल्यास केस घनदाट व चमकदार, रेशमी, मजबूत होतात. धन्यवाद. व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. धन्यवाद.